नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत जो पाच मार्चला जो पाच मार्च पाच मार्च दोन हजार पंचवीसला जे एक शासन परिपत्रक आलं होतं, त्या निपुण महाराष्ट्र अभियान राबवण्याअंतर्गत, म्हणजे निपुण महाराष्ट्र अभियान आपल्याला राबवायचं आहे, त्या अंतर्गत जे पत्र आलं होतं त्या पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे आपल्याला विद्यार्थी अध्ययन स्तर ठरवायचा आहे आणि तो आपल्याला व्ही एस के विद्यासमीक्षा केंद्रावर आपल्याला नोंद करायचा आहे, व्ही एस के पोर्टलवर नोंद करायचा आहे. तर आपल्याला आज या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये विद्यार्थी अध्ययन स्तर कसा ठरवायचा हे इथे जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी मी तुम्हाला त्या जे मुद्दे आहेत, अध्ययन स्तर कोणते आहे, त्या अध्ययन स्तराकडे घेऊन जातो आणि त्या अध्ययन स्तराचा द्वारे कशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर ठरवायचा आहे हे आपल्याला इथे शिकायचं आहे. तर बघा, आता मी इथे अध्ययन स्तराची जी नोंदणी करण्यासाठी इथे ज्या पी डी एफ आहेत त्या पी डी एफवर जातो. बघा, इथे मी आता ह्या इथे पी डी एफवर गेलो. बघा, आता मी ही पी डी एफ ओपन करतो. याच्यामध्ये अध्ययन स्तर दिलेले आहेत. बघा, आता इथे बघा झूम करतो. आता याच्यामध्ये बघा कशा प्रकारे दिलं आहे, तीन ते पाच वर्ग, तिसरी चौथी पाचवीचा जो फॉर्मॅट आहे, जे अध्ययन स्तर ठरवायचे जे नमुने आहेत ते सारखेच आहे आणि दुसऱ्या वर्गाचा नमुना थोडासा अलग आहे, या व्यतिरिक्त वेगळा आहे. तर आपल्याला तीन ते पाच वर्गाचे एकच फॉर्मॅटमध्ये नोंद करायचे आहे. बघा, इथे त्यांनी कशा प्रकारे केलं आहे, पहिलं कौशल्य वाचन, या वाचन अंतर्गत त्यांनी तीन ते पाच वर्गाचे पंधरा अध्ययन स्तर दिले आहे. बघा, इथे पंधरा अध्ययन स्तर आहेत इथे आणि पंधरा अध्ययन स्तर म्हणजे इथे वरच्या बाजूला अध्ययन स्तर नोंद केले आहे. इथे बघा, एक दोन तीन चार पाच सहा असे पंधरापर्यंत आणि इकडे विद्यार्थ्यांची नावे आहे. आता समजा तुमच्या वर्गामध्ये समजा दहा विद्यार्थी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दहा विद्यार्थ्यांची नावे इथे नोंदवायचे आहे अनुक्रमांकानुसार. आणि समजा आता मी एक विद्यार्थी घेतला, समजा आता सखाराम तुकाराम बागडे नावाचा विद्यार्थी घेतला, मी वरच्या याच्यात रकान्यात लिहिला त्याचा आणि मग चाललो त्याचा अध्ययन स्तर नोंद करत. वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. जर ओळख ओळखत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे राईटची टिकमार्क करायची आहे, नाही तर गुणला टिकमार्क करायची आहे. समजा जर या स्तरामध्ये तो समजा त्यांनी ह्या स्तर मध्ये तो समोर गेला तर दुसरा स्तर घ्यायचा आहे. वर्णमालेतील अक्षरे व त्याचे ध्वनी ओळखतो. येत असेल इथं ह्या स्तर त्यांनी पूर्ण केला असेल तर टिकमार्क करायचे आहे, समोर जायचं आहे. सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. इथे तुम्हाला येत असेल त्याला जर ह्या स्तर त्यांनी पूर्ण केलेला असेल तर समोर जायचं आहे, टिकमार्क करायची आहे. म्हणजे तुम्हाला इथे सांगण्याचा तुम्हाला त्याला स्तर जर पूर्ण प्रकारे त्याने पूर्ण केला तो स्तर आपण जे विचारले आहेत काही आपल्याला याच्यामध्ये काही फॉर्मॅट तयार करावा लागेल आपल्याला त्याचं म्हणजे स्तर निश्चित करण्यासाठी. वर्णमाला घेतली, मग वर्णमालेतील सर्व अक्षराचे ध्वनी त्याला वाचायला लावले किंवा ओळखायला लावलेत. अशा प्रकारे तो जर स्तर पूर्ण करत असेल तर यस करायचा आहे, नाहीतर मग तिथं गुणिला स्तर देऊन तो पुढच्या स्तरावर जाणार नाही, तिथं त्याचा स्तर काय होईल, थांबेल. समजा तिसऱ्या स्तरावर त्याला जर आलं नाही तो तो तिथे गुणला चिन्ह करायचा आणि तो त्याचा अंतिम स्तर राहील, समोरचे स्तर त्याला घ्यायचे नाही आहेत, कारण की तो या स्तरावरच थांबलेला आहे. आणि बघा आता चौथा स्तर काय म्हणते, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. जर इथे वाचत असेल तर एस करायचं, नाही तर गुणला करायचं. मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेतो. इथे जर तो त्याला दखल घेता आली, त्याला समजलं सर्व, तर तुम्हाला एस करायचा आहे, नाही तर गुणला चिन्ह करून त्याला इथे त्या स्तरावर थांबवायचं आहे. समोरचा बघा, परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य वाचतो. वाचत असेल तर एस करायचं आहे. परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेल्या व जोडाक्षर लहान वाक्य वाचतो. बघा इथे परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व झूम करतो थोडासा, शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. जर आकलनासह वाचत असेल तर तुम्हाला हेच करायचं आहे, नाही तर गुणला चिन्ह करायचं आहे, म्हणजे तिथे त्याचा स्तर थांबेल. जिथे तुमचा म्हणजे नकारार्थी म्हणजे गुणला चिन्ह आलं नाही चिन्ह म्हणून आपण गुणला चिन्हाचा वापर करू आणि होय म्हणून आपण असा एक टीक देऊ, एसची एसची टीक दिली तर तो विद्यार्थी समोरच्या स्तरावर जाईल. जर जिथं जे गुणला चिन्ह आलं त्याचा स्तर तिथे थांबलेला समजून जायचा, पुढचा स्तर घ्यायचा नाही, म्हणजे त्याचा तो अंतिम स्तर ठरवण्यात येईल. मग बघा इथे नऊमध्ये काय, परिचित मजकुरातील तीन ते सोप्या शब्दांनी तयार झालेल्या लहान वाक्य वाचतो. त्यानंतर बघा परिचित मजकुरातील दोन ते पाच शब्दांनी तयार झालेला जोडाक्षरयुक्त वाक्य वाचतो. परिचित मजकुरातील दोन ते पाच सोप्या शब्दांनी जोडाक्षर तयार झालेल्या लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्ह विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. बारावा स्तर आहे परिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी जोडाक्षर तयार झालेले लहान वाक्य वाचतो.
तेरा स्तर आहे, परिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. परिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान लहान वाक्य वाचतो. परिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. आणि इथं दिलेली जी तुम्हाला स्तर दिला आहे त्या स्तरामध्ये तो परिपूर्ण असेल, त्याने त्या स्तराअंतर्गत योग्य असा आपल्याला रिस्पॉन्स दिला असेल तर आपण त्याला एस द्यायचा आहे आणि रिस्पॉन्स दिला नाही तर आपल्याला तिथं गुणिला करायचा आहे आणि तिथे त्याचा स्तर थांबवायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला कौशल्य वाचन अंतर्गत जे पंधरा स्तर दिलेले आहे, तिथे एक ते पंधरा स्तर दिलेले आहे, इथे प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे आणि त्याच्यासमोर त्याच्या स्तराची होय किंवा नाही या स्वरूपात नोंदणी करायची आहे मराठी विषयाअंतर्गत. आता मराठी विषयाअंतर्गत पहिला जो आपला कौशल्य झाला वाचन, वाचन अंतर्गत आपल्याला पंधरा स्तर दिलेले आहेत, त्यानुसार नोंदणी करायची आहे तीन ते पाच वर्गाची. आता दुसरं जे कौशल्य आहे लेखन, या लेखन अंतर्गत त्यांना किती स्तर अध्ययन स्तर दिले आहे, लेखन अंतर्गत एकूण अठरा अध्ययन स्तर दिलेले आहेत. बघा इथे लेखन अंतर्गत एकूण अठरा अध्ययन स्तर दिलेले आहेत. इथे बघा लेखन अंतर्गत अठरा अध्ययन स्तर दिलेले आहे. आपण वाचन पहिले पाहिलं, आता लेखन अंतर्गत आता इथंच तसंच आहे. बघा निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी परिशिष्ट तीन, पहिलेचं परिशिष्ट बी तीनच होतं, हे परिशिष्ट तीन आहे. अध्ययन क्षमता बघा सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षराने बनलेल्या चार ते पाच वाक्याचे आकलनासह श्रुतलेखन करतो. कौशल्य आहे लेखन, म्हणजे इथं दोन दिले आहे त्यांनी, एक काय वाचन कौशल्य, दुसरं आहे लेखन कौशल्य. वाचन कौशल्यामध्ये त्यांनी काय केलं पंधरा स्तर दिलेले आहे आणि लेखन कौशल्यामध्ये तुम्हाला इथे बघा अठरा स्तर दिले आहे. आता इथे अठरा स्तर कोणते आहे आपण इथे बघूया. आता इथं काय करायचं आहे, पहिले विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे आणि विद्यार्थ्याचं नाव लिहिल्यानंतर एक एक स्तरानुसार विद्यार्थ्याची आपल्याला नोंद करायची आहे. आता बघा काय म्हणते, वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. जर लिहिता येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, राईट चिन्ह करायचं आहे एसचं, नाही तर मग आपल्याला गुणला करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक स्तर निश्चित करायचा आहे. बघा वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो, दुसरा स्तर आहे. सोपे शब्द पाहून लिहितो, तिसरा स्तर आहे. श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षराच्या ध्वनीतील एकूण अक्षरे लिहितो, चौथा स्तर आहे. पाचवा स्तर कशातला स्तर आहे तो कौशल्य लेखन, म्हणजे मराठी अंतर्गत दोन कौशल्य दिले आहे, एक लेखन आणि वाचन. लेखनमध्ये अठरा स्तर आहे आणि वाचनमध्ये पंधरा स्तर आहे. आता बघा पाचवा स्तर, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व शिरच स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्ह युक्त जोडाक्षरे युक्त शब्द लिहितो. सातवा स्तर आहे. आठवा स्तर बघा, दोन ते तीन शब्दाची व सोप्या जोडाक्षरांची एक ते दोन सोपी वाक्ये पाहून लिहितो. आठवा स्तर आहे. चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेले दोन ते तीन वाक्य आकलनासह पाहून लिहितो. नववा स्तर आहे. दोन ते तीन शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. दहावा स्तर आहे. दोन ते तीन शब्द व जोडाक्षरे युक्त एक ते दोन वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. अकरावा स्तर आहे. दोन ते तीन सोप्या शब्दाची दोन ते तीन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. बारावा स्तर आहे. सोपे शब्द व सोपे जोडाक्षरे युक्त विरामचिन्ह सह व आकलनासह तीन ते चार वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. तेरावा स्तर आहे. श्रुतलेखनाकरिता चार ते पाच वाक्याचे शब्द एक ते दोन सोपी वाक्य योग्य गतीने लिहितो. चौदावा स्तर आहे. चार ते पाच सोपे शब्द सोपी जोडाक्षरे युक्त एक वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. पंधरा स्तर आहे. चार ते पाच सोपे शब्द व सोपे जोडाक्षरे युक युक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. पंधरावा स्तर आहे. सहा ते आठ शब्दांची चार ते पाच वाक्य सोपी वाक्य ऐकून लिहितो. सतरा स्तर आहे. आणि शेवटला स्तर आहे श्रुतलेखन करता सहा ते आठ शब्द जोडाक्षरयुक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह लिहितो. आता इथे बघा तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, हे तुम्हाला इथे स्तर दिले आहे. या स्तरनुसार निहाय तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे प्रश्न तयार ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अध्ययन स्तर निश्चित करण्याचे तुम्हाला साहित्य तिथे ठेवायचं आहे, म्हणजे या विषयाशी अनुरूप. समजा आता एखादी उदाहरण घेऊ. श्रुतले आता इथं स्तर चार घेतो. श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षराच्या ध्वनीला ऐकून अक्षरे लिहितो. आता तुम्हाला इथे पूर्ण वर्णमाला तुम्हाला ठेवायची आहे, तुम्हाला तिथे उच्चार करायचा आहे आणि तो लिहितो काय ते आपल्याला बघायचं आहे. आणि अशा प्रकारे त्याचे स्तराची आपल्याला इथे नोंद घ्यायची आहे. याकरता आपल्याला रिसर्च पूर्वतयारी म्हणून आवश्यक असे साधनं, साहित्य, वर्णमाला म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, चार्ट सर्व आपल्याला इथं उपलब्ध असायला हवे आणि त्या आधारे आपल्याला विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर ठरवायचा आहे. आणि अध्ययन स्तर इथे ठरवल्यानंतर त्याची इथे नोंद घ्यायची आहे. तो अध्ययन स्तर जर त्याने पूर्ण केला असेल तर राईटचे चिन्ह द्यायचं आहे, नाही तर गुणलाचं चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे तिथं त्यांचा स्तर थांबलेला आहे. जर समजा जर चौथ्या स्तरामध्ये त्याला गुणला चिन्ह आलं, हां, म्हणजे तुम्ही तिला तिथं नाही म्हणून जर गुणला चिन्ह लि दिलं तर त्यांना पाचवा स्तर घेण्यात येणार नाही, सहावा स्तर घेण्यात येणार नाही, म्हणजे त्याचा अंतिम स्तर तिथे चौथा असेल. आणि त्याने चौथा स्तर पार केला, पाचवा स्तर घेण्यात यावा, पाचवा स्तर पार केला, सहावा स्तर घेण्यात यावा, सहावा स्तर पार केला, सातवा स्तर घेणं घेण्यात यावा. सातव्या स्तरामध्ये जर तो थांबला, त्याला आला नाही, त्याने तो स्तर पार केला नाही, तिथे ते म्हणजे गुणीला चिन्ह द्यायचं आणि त्याचा स्तर तिथे अंतिम झाला हे इथे ठरवायचं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला स्तर निश्चिती करायची आहे. आणि तुम्हाला काही समजलं नसेल किंवा तुम्हाला जर हे परिपत्रक पाहिजे असेल असे इथे तयार केलेले, तर मला तुम्ही व्हॉट्सअपवर हाय मेसेज पाठवू शकता. मी तुम्हाला इथे परिपत्रक, शासन परिपत्रक किंवा याच्या प्रकारचे अध्ययन स्तर निश्चितीचे जे दस्तऐवज आहेत तुम्हाला मी पाठवीन. तर मित्रांनो नक्कीच या व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या आणि आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचे अध्ययन स्तर कशा प्रकारे ठर आहेत ते पाहू आणि कशा प्रकारे तुम्हाला तिथे नोंदणी करायचं आहे ते पाहू. आता आपण मराठीमध्ये पाहिलं, मराठीमध्ये दोन त्यांनी कौशल्य निवडले आहे. वाचन कौशल्य, वाचन कौशल्याअंतर्गत त्यांनी इथे एक ते पंधरा मुद्दे दिले आहे, एक ते पंधरा स्तर दिले आहे. त्या स्तरानुसार आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करायचे आहे. लेखन कौशल्यामध्ये एक ते अठरा स्तर दिलेले आहेत बघा इथे, आणि एक ते अठरा स्तरनुसार आपल्याला इथे त्या विद्यार्थ्यांचे स्तर निश्चित करायचे आहे. तर मित्रांनो या व्हिडिओचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी या व्हिडिओचा अधिक लाभ होईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.